श्री स्वामी समर्थ. तर आज अमावस्या आणि शुक्रवार आहे, अशी माझी सुरुवात झालेली आहे. तर लादी क्लिनिंगसाठी मी इथे हिंग, खडे मीठ, हळद आणि लिंबू गोमूत्र घेतलेलं आहे. ह्याच्याने लादी क्लिनिंग करते. अमावस्याला काय काय करते हे बघितलं नसेल तर तो ब्लॉग बघा, आहे चॅनेलवर अगोदर. तर सर्वांना नमस्कार. सुव Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. काल मठात गेलेलो ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या, काय वस्तू आणली ती सुद्धा ब्लॉगमध्ये दिसेल नवीन. कालचा ब्लॉग जरूर बघून घ्या. आणि आज आहे शुक्रवार, अमावस्या आहे आणि आता मी काय असं काय झालं मस्तपैकी माझं सगळं आवरलेलं, सगळं आवरून आता मी देवघर क्लीन करायला देवाच्या हे लागले, कारण का कालचं थोडंसं काय काय झालेलं त्यामुळे आता सक सकाळी उठली आहे चार वाजता, आता वाजलेले आहेत साडेसात, सात वाजूनच गेले. श्रावणी गेली सुद्धा स्कूलला. आता मी घेते देवांना आंघोळ करायला, पण त्या अगोदर मी रांगोळी पण काढली नाही. बाहेर धुतले मी पाच वाजता धुतले आणि अजून मी ते काय घरातली सगळं करत बसलेले, त्यामुळे उशीर झाला. कपडे सुकत वगैरे लावायचे होते, परत श्रियाल झोपलेला असल्यावर बरं पडतं. श्रियाल उठला, श्रियाला खिमटी भरवली आणि आता तो परत झोपला. आणि आता मी बाहेर आज अमावस्या आहे, घरामध्ये क्लिनिंग तर आहे असतेच, पण उंबरठ्याला हळदीचं लेपन लावून घेते आज अमावस्या असल्यामुळे. अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार हे तीन वार, तीन वेळा मी लावतेच. अमावस्या असली, पौर्णिमा असली आणि शनिवार असली, तीन वेळा लावते. त्याच्यात काय छान चांगला असं सण वगैरे आला तर लावले पण करते. आणि बाकी बोलते थोड्या वेळात. तर पटापट आज थोडंसं माझं असणार आहे का लवकर व्यवस्थित करावं. आणि काल हार बनवणार बोलली पण नाही जमले हार बनवायला. आज तुम्हाला दाखवते, जसे शक्य होईल तसे हार बनवते. आता फुलं आणल्यात त्याप्रमाणे बनवते हार. इथे आपले स्वामी. चला सुरुवात करूया. तर आज मी हळदीचं लेपन इथे अशा प्रकारे केलेलं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी हळद, गोमूत्र आणि थोडंसं पाणी, एक अर्धा चमच हळद घेते, त्याच्यामध्ये मिक्स करून छान अशा प्रकारे उंबरठ्याला लावून घेते. आणि अशी बोटं नागवेळीमध्ये लावलेली आहेत, तर मला आवडतं तसं मी लावते. आणि हळदीचं लेपन ही सेवा ना आपली दिंडोरी प्रणित सेवेमध्ये येते. रांगोळी काढते, डिझाईन बघा आणि माझंसुद्धा ऐका. दिंडोरी प्रणित ही सेवा ना खूप सुंदर आहे. मी तर म्हणेल दिंडोरी प्रणित ही सेवा एक आपल्या पुढे वाढलेलं पंचपक्वानाचं ताट आहे. फक्त आपल्याला ते जेवायचं आहे, कारण का गुरुमाऊलींनी छान असं सगळी सेवा, सणवार कशी साजरे करायची, कोणती सेवा कशी करायची, कोणती सेवा कशासाठी करायची हे सुद्धा सांगितलेले. सगळी इत्थंभूत माहिती आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा आपण करत असू ना तर आपल्याला माहीत पडते.
आणि त्यामुळेच मी त्याला पंचपक्वानाचा ताट आपल्या पुढे आहे, फक्त आपल्याला सेवन करायचं आहे. आणि स्वामींची सेवा केल्याने कोणत्याही प्रकारे आणि कोणत्याही आपल्या आवडणाऱ्या देवताची सेवा केल्याने ती एक शक्ती असते ना, ती आपल्या पाठीशी उभी असते सदैव. आपल्याला वाटतं प्रत्येक संकटातून, प्रत्येक वाईट वेळातून आपल्याला ती काढूनच नेते. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवाची स्वामी सेवेमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला कोणती कोणती सेवा करायला पाहिजे हे समजतं. इथे रांगोळी काढून झालेली आहे आणि अशा प्रकारे सुंदर रांगोळी काढली मी दारामध्ये. त्यानंतर देवघराची क्लिनिंग क्लिनिंग करायला मला वेळ लागतो. या आज तर मी खूप गडबड केलेली आणि गडबडीमध्ये इथे ना मी असं हळदीचं लेप लेपन जे करते ना कळशावर, त्याच्यावर कुंकवाचं पण केलं, चुकून केलं, पण ते अतिशय सुंदर दिसत होतं म्हणून मी तसंच ठेवून दिलं. का थोडीशी गडबड गडबड असते कामाची, त्यामुळे होऊन जातं आणि छान वाटत होतं. तर आता हे सगळं मांडणी करून घेतलेली आहे बेसिक. आणि ह्याच्यानंतर आता मी देवांना आंघोळ घालते. तर दरवेळी मी देवांना आंघोळ घालते ना तेव्हा लिंबू किंवा चिंचेचा वापर करते. पितांबरी मी कधी देवांना आंघोळ घालायला वापरत नाही, भांडी घासायला वापरते देवाची. पण आज होतं शुक्रवार, त्यामुळे मग मी दही आणि साखर घातली आणि त्याच्याने देवांची आंघोळ अशी सुंदर केली. आंघोळ केल्यावर ही दादरवरनं फुलं एवढी फ्रेश आणि सुंदर मला मिळाली ना, मी खूप म्हणजे खूप छान वाटलं मला. भरपूर फुलं आणलेली तुम्हाला व्हिडिओमध्ये कालच्या कमी दिसली असेल, व्हिडिओ बघितलं नसेल तर बघून घ्या जरूर. आणि ती सगळी फुलं अशी देवांवर वाहणार आहे. त्या अगोदर इथे मी देवांना टिळक वगैरे लावून घेतले आणि खंडोबावर स्पेशल मी हळदीचं हळद वाहते, कारण का खंडोबाला हळद प्रिय असते आणि आपण हे माझे मिस्टरसुद्धा खंडोबाची सेवा करतात, त्यामुळे आम्ही हळद खंडोबावर वाहतोच. आपल्या कुलदैवत आहे त्यांना विसरून चालत नाही. ज्या आपल्या जे कुलदैवत आहेत त्यांना दररोज त्यांचं नामस्मरण करावं आणि स्वामी सेवेमध्ये आल्यावर तुम्हाला ते सगळ्या गोष्टी तुम्ही जाणूनच घ्याल आणि तुम्हाला समजेलच. त्यामुळे स्वामी सेवेमध्ये जर तुम्ही नसाल तर जरूर करा. आणि असं नाही स्वामी सेवा तुम्हाला आवडते ती सेवा तुम्ही करा, कारण का आपल्याला आवडते ती सेवा आपण केल्यावर आपल्याला अधिक त्याच्यावर प्रेम अस राहतं आणि वाढत जातं. तर अशा प्रकाराची सेवा फुलं वगैरे वाहिलेली आहे. आणि त्यात एकच गोष्ट राहिलेली ती म्हणजे स्वामींना गळ्यात हार किंवा कंठी. तर हार नाही तर कंठी बनवते मी, तुम्हाला पुढे दाखवतेच कशा प्रकारे बनवते. त्या अगोदर देवघर माझं कसं सजलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला, आवडला असेल आणि माझी सेवा आवडत असेल तर जरूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान सेवा पूजा मी करत असते देवाची, तुम्हालासुद्धा त्याच्यामधनं थोडीफार काय माहिती आणि जे मला माहिती आहे ते तुम्हाला सांगत राहील. ही सेवा मी गेले बारा वर्षापासून करते, बारा ते तेरा वर्ष, आता तेरावं वर्ष आहे. आणि अशी सतत मी स्वामींची सेवा छोट्यापासून सुरुवात केलेली आहे, आज इतकं मोठं केलेलं आहे. तर खूप छान मला आवडते करायला, त्यामुळे मी सतत करतच आहे. आणि खूप काही स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये वेगवेगळं घडवलेलं आहे, त्यामुळे चांगल्या चांगल्या गोष्टी घडत गेलेल्या आहेत. जरूर सेवा करा, तुम्हाला आवडते तशी करा, असं नाही का हीच करा तीच करा, जे आवडतं ते करा, पण चांगलं कर्म करत राहा. वाईट कर्माची फळं ही नेहमी वाईट असतात. आता इथे मी तुम्हाला कंठी दाखवते. कंठी बनवण्यासाठी मी ऊल घेतलेली आहे. मी तोरणं बनवते त्यामुळे माझ्याकडे ऊल असते. तुम्हाला तुमच्याकडे जो धागा असेल मजबूत तो तुम्ही वापरू शकता.
आणि दुसरा आता चार पदरी असं धागा मी गुंडाळून घेतले. इथे मी खुर्चीचा वापर केलेला आहे, कारण का मध्ये आपल्याला छान अशी फुलं ठेवून त्यांना बांधून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकता किंवा एका फळीवर दोन खिळे ठोकले ना लांब लांब तर त्याच्यावर सुद्धा छान कंठी तयार होते. आवाज थोडा बसलेला आहे, समजून घ्या. आता एक एक फूल अशा प्रकारे ठेवून घेते मी. अगोदर गाठ मारून घेतली धाग्याची आणि एक एक फूल अशी ठेवते मधी आणि दोन गाठी मारून घेते अशी. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये सेम तसंच करायचं आहे. ही कंठी वेगवेगळ्या फुलांची आपण बनवू शकतो, जसं गणपतीसाठी दुर्वांची, अजून वेगवेगळ्या शेवंतीची कंठी बनवायची असेल तर शेवंतीची फुलं अशी आडवी ठेवू शकतो, जेणेकरून ती व्यवस्थित राहतील. आणि त्याची वेणीसुद्धा अशा प्रकारेच बनवतात. तर सिंपल याच्यामध्ये अजून आपल्याला काही चमक धमक काय घालायचं असेल, छान काय काय वेगळं, ते सुद्धा आपण करू शकतो. तर अशा प्रकारे इथे मी पूर्ण कंठी बनवते आणि तुम्हाला दाखवते. सेम प्रोसेस करून मी ही कंठी बनवून घेतलेली आहे पूर्ण. आता माझ्याकडे स्वामींचा फोटो मोठा आहे, त्यामुळे मला दोन कंठ्या लागतात, म्हणून मी दोन बनवून घेते, पुढे तुम्हाला दिसेल. आणि अशा प्रकारे कंठीचा धागा कट करून तिला काढून घेतलेली आहे. आता दुसरी कंठीसुद्धा बनवायला घेते. कशी वाटली कंठी ते सांगा जरूर. आणि आता दुसरी कंठीसुद्धा माझी कंप्लीट झालेली आहे, सेम तशीच बनवलेली आहे. तर ही कंठी आता मी काढून घेते. आणि मध्ये श्रियाल उठला त्यामुळे मी हे काम थांबवलं. तर दुपारच्या सगळ्या सक सक सॉरी दुपारच्या बोलते, सकाळच्या सगळ्या कामानंतर आता सविस्तर मस्तपैकी तयारी केलेली आहे आणि आता पूजा करणार आहे मी. पूजा म्हणजे बेसिक जपवर जास्त भर आहे आता पूजा, कारण का नाही करत. सकाळी बघितलं तुम्ही सगळी झालेली आहे पूजा. आता फक्त मी जप करते मस्तपैकी स्वामींचा. आणि स्वामींची कंठी अजून कंप्लीट केलेली नाही, तिला धागा बांधायचे आहेत, बांधते. आणि बघा शे जास्वंदीची पण एवढ्या कळ्या आहेत, तर त्यांची पण एक कंठी बनवते. बाहेर आमच्या गणपती बाप्पा आणि मारुतीरायाचा फोटो आहे ग बाहेर दरवाजाच्या वर, तर त्यांना दोघांना म्हणजे एकच मी बनवते, दोघांना एकच हार, कारण का छोटे छोटे फोटो आहेत ना, मग एकच असं राऊंडमध्ये हार होतो दोघांना. तर त्याचीच कंठी बनवते ह्यांची अशी मस्तपैकी, बघूया कशी होईल तशी. आणि आपल्या ह्या कंठ्या दोन तयार आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेल्या, मी आता घालते. तर बनवते मी, तुम्हाला दाखवते. ती सुद्धा कंठी कंठी कशी बनवायची ते समजलं असेल तुम्हाला, आता सम समजवायची गरज नाही. ही कंठी मी फक्त दाखवते तुम्हाला. मस्त कळ्या आहेत आणि मी धागा आता येल्लो कलरचा यूज केला आहे, लाल कलरचा नाही ऊल यूज केले, येल्लो. आणि कळ्या लाल आहेत ना म्हणून येल्लो कॉम्बिनेशन. तर अशा प्रकारे करून घेते मी, तुम्हाला दाखवते. तर अगोदर तुम्हाला सांगितलं का आपण वेगवेगळ्या फुलांची बनवू शकतो. इथे मी जास्वंदीच्या कळ्यांची बनवलेली सुंदर दिसत होती ही. मारुतीराया आणि गणपती बाप्पा आहे ना बाहेर आमच्या, त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे ही कंठीसुद्धा सेम तशीच बनवलेली आहे. कंठी बनवताना धागा मजबूत घ्या. जर तुम्ही कच्चा धागा हाराचा घेत असाल तर त्याचे जास्त पदर घ्या, जेणेकरून आपली जी कंठी आहे ती काय बोलतात तुटणार नाही मध्येच. तर अशा प्रकारे ही कंठीसुद्धा बनवून झालेली आहे. आणि सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि ज्यांना येत असेल त्यांचं नाही, पण ज्यांना नाही येत असेल त्यांच्यासाठी दाखवलेली आहे. आता ही आपली चाफ्याची कंठी, तिला मी मधी जॉईंट करते. माझा स्वामींचा फोटो खूप मोठा आहे, त्यामुळे मला दोन कंठ्या अशा बनवून जॉईंट करायला लागतात आणि त्यामुळे मग छान असं स्वामींच्या गळ्यामध्ये ती कंठी दिसते, पुढे दिसेलच तुम्हाला. तर मध्ये अशी मी जॉईंट करते, तिथे जॉईंट करताना आपण फूल वगैरे एक्स्ट्रा लावू शकतो आणि साईडला सुद्धा वेगळी फुलं लावू शकतो.
तर ह्या बघा दोन कंठ्या तयार केलेल्या, एकदम सोप्या फास्टमध्ये होणाऱ्या दोन कंठ्या तयार आहे.
कंठ्या तयार झाल्या, आता मी घालते. आणि आम्ही मी खाली ठेवले, पण आम्ही धुवून देवाला वाहते फुलं, कोणतंच फूल मी असं वाहत नाही धुतल्याशिवाय. तर आता ओ घालून द्या बाहेर आणि मी स्वामींना घालते. तर हे बघा किती गोड रूप दिसतं स्वामींचं, छान वाटतं. आणि साईडला देवींचे फोटो आहेत ना, त्यांनासुद्धा हार बनवते आणि पुढे दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळची पूजा अशा प्रकारे उंबरठ्याची केलेली आहे.
श्री गणेशाय नमः. इंद्रवाच नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आदिशक्ती महेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनास्थित देवी परब्रह्मा स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधर देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं पेटे भक्तिमान सर्वसिद्धानुक्तिराज्यं प्राप्त सर्वदा. एके कालं पेटे नित्यं महापापविनाशनं द्विकालं पेटे धनधान्य त्रिकालं पेटे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी परमेत प्रसन्नं. श्री महालक्ष्मी अष्टकं संपूर्ण. श्री महाल महालक्ष्मी देवता चरणार्पणामस्तु.
मस्त पूजा आजची झालेली आहे. सिंपल साधी सोबर श्रियाला घेऊन केलेली आहे. कशी वाटली ते सांगा जरूर. सकाळी पूजा दाखवायला जमली मला. हे बघा आता मी जेवण बनवायला घेते आणि अशा प्रकारे केलेली आहे. आता पुन्हा संध्याकाळचा दिवा पुन्हा धूप वगैरे लावलं मी, पण अशा प्रकारे केलेली सकाळी पूजा आज अमावस्या असल्यामुळे. हे बघ स्माईल कर,
अच्छा अच्छा.
असं कर. मम्मीला पा कोण देणार? द्या ना मला एक छोट असं छोट असं गोड गोड पा दे मला, दे मी देते. मग मला माझं पिल्लू देणार, देणार ना मला पा दे ना. बघ कि उठला का किचनमध्ये, उठला का किचनमध्ये सुटला. बघा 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 बघा, आई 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 आला बघा, आला बघा, आला आला आला, आ आ आ आ आ आ आ
लाईट लावते. हां, आता काय करणार? रांगोळी पुसणार माझी, रांगोळी पुसणार तू. आई हाय हाय हाय. हां, दिव्याला हात नाही लावायचा, गरम आहे तो भाई, गरम आहे तो भाई. ठीक आहे, श्रियालची आमची मस्ती. देवपूजा अशा प्रकारे झालेली आहे छान. बब्बुआ पडशेल. आणि आता बनवायला घेते काहीतरी एक गोड बनवते. आज शुक्रवार आहे आणि अमावस्यासुद्धा आहे आणि खीर बनवते आणि काय बनवते, चणे छोल्याची भाजी बनवते, चपाती आणि थोडंसं डाळ भात, कारण का श्रियाल डाळ भात खातो त्यामुळे डाळ भात. तर हे पदार्थ मी बनवते. इथे मी छोलेची भाजी बनवण्यासाठी सकाळी छोले भिजत घातलेले आणि आता त्याला कुकरला उकडते. छोले मी असेच उकडते, मीठ वगैरे काही घालत नाही. तर तीन सिट्ट्या किंवा चार सिट्ट्या घेणार आणि छान शिजले का आपण आता फोडणीची तयारी करू. त्या अगोदर वाटण करते. तर अद्रक थोडं घेतले, लसूण आणि एक मिरची घेतली आणि कोथिंबीर थोडी मूठभर, त्याची पेस्ट केली. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त. जिरा घातलेले आहे. इथे फोडणी फक्त जिऱ्याची, हिंग घालू शकता. आणि त्याचबरोबर कांदा चिरला आहे, थोडं जास्तीचा कांदा चिरला आहे आणि तेजपत्ता मी नंतर घालणार आहे, नाहीतर तो कांद्याच्या मधी मध्ये येतो आणि मग कांदा व्यवस्थित परतायला जमत नाही. कांदा छान परतून घेते. त्याचबरोबर मीठ घातलेलं आहे मी थोडंसं आणि एकीकडे मी डाळ वगैरे असं काय काय चालू आहे माझं जेवण. तर कांदा आता परतून घेतलेला आहे, मीठ भाजीच्या चवीपुरतं घातलेलं आहे अगोदर, बघितलं तुम्ही. त्याचबरोबर आता आपण हिरवं वाटण केलं ना, ते मी दोन चमचे घातलेले आहे. छान परतून घेते आणि परतल्यावर आपण आता छान स्मेल यायला लागली का मसाले घालूया. तर मसाले आहे हळद, धने जिरे पावडर, गरम मसाला आणि आपला तेजपत्ता घातले, त्याचबरोबर छोले मसालासुद्धा घातलेला आहे. आणि छोले मसाल्याचा अंदाज घेऊन मी आमचा आगरी मसाला घालते. आगरी मसाला हा आमचा, मी सगळ्या भाज्यांमध्ये आगरी मसालाच वापरते. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि आम्हाला तो आगरी मसाला सगळे म्हणजे आगरी लोक हे आगरी मसालाच वापरतात. त्याची टेस्ट ज्यांनी खाल्ले त्यांना माहीत आहे. मसाला छान परतून घ्यायचा आणि पूर्ण मसाला छान परतून झाला, त्याला तेल सुटायला लागल्यावर आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, कारण का खाली लागू नये. आणि त्यानंतर आपले छोले आहेत ते घालून द्यायचे. ते छोल्यामधलं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचा, कारण का आपल्याला ते शिजायला थोडं मिक्स व्हायला किंवा एकजीव होण्यासाठी आपल्याला ते पाणी लागेलच, त्यामुळे पाणी घातलेलं आहे. आणि हा काळा वाट काळा वाटण नाही, काळा खोबरा आहे. काळं खोबरं कसं बनवते हे मी बऱ्याच ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तुम्हाला माहीत नसेल तर एकदा बघा, ब्लॉगमध्ये आहे. अगोदर खोबरं भाजून त्याचं काळं खोबरं तेल निघेपर्यंत करते आणि ते मी प्रत्येक कडधान्याच्या भाजीमध्ये, चिकन नॉनव्हेजमध्ये वापरते. छान मिक्स झाल्यावर झाकण देऊन ठेवलं आणि एक पाच सहा मिनटानंतर चेक केलं आहे, छान एकजीव झालेला आहे. गॅस थोडं फास्ट करून मिक्स करून घेते, कारण का थोडं पाणी आटलं का मग मी भाजीचा गॅस बंद करणार, थोडा वेळ तसंच ठेवणार. एक साईडला खीर बनवते नैवेद्यासाठी, कारण का माता लक्ष्मीला खीर फार आवडते, त्यामुळे इथे सगळं जेवण झाल्यावर ताट वाढायला घेतले.
डाळ भात, छोलेची भाजी आणि खीर. ह्या प्रकारे नैवेद्य दाखवून माझी आजची पूजा कंप्लीट झालेली आहे. ते सुफल संपूर्ण आणि सुंदर. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. ब्लॉग इथे एंड करते. ब्लॉग जर आवडला असेल आणि आवडत असतील शॉर्ट्स वगैरे तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.